प्रश्न असा आहे की आरक्षणाच्या संबंधी मतभेद असायचं काही कारण नाही. काही गोष्टी अशा आहेत की त्याच्यातून मला काळजी दुसऱ्या गोष्टीची आहे आणि काळजी मला या गोष्टीची आहे की दोन वर्गांच्या मध्ये एक प्रकारचं अंतर वाढते का काय अशी स्थिती मला दिसते. विशेषतः मराठवाड्यातल्या एक 2-3 जिल्ह्यामध्ये याची अधिक काळजी घेण्याची गरज आहे असं वाटतं. मला काही प्रकारच्यांनी असं सांगितलं की काही ठिकाणी कुणाचं रेस्टॉरंट असेल, ते रेस्टॉरंट अ समाजाच्या व्यक्तीचं असेल तर क आणि ज समाजाची व्यक्ती त्या रेस्टॉरंटमध्ये जात नाही, हे जर खरं असेल तर हे चिंताजनक आहे. ही स्थिती बदलली पाहिजे आणि त्याच्यासाठी आमच्या सगळ्या सारख्यांनी अधिक लक्ष दिलं पाहिजे. उद्या निवडणुका म्हणजे उद्या विधिमंडळ संसदेचं अधिवेशन वगैरे संपल्यावर या प्रकारचा सुसंवाद साधायला अधिक प्रयत्न करावे लागतील.